माझं नाव बबन गणपत ढवळे आहे. मुक्काम पोस्ट कंझरा, तालुका मंगरुळपीर. हे जे साहेब तुमचे प्रोडक्ट घेतले की नाही, तर या भागात वापरलेले आहेत.
हे इकडच्या भागावर आपण आपल्या जवळचे प्रोडक्ट वापरले.
वापरलेले आहेत.
आणि हेच तुमचं शेत आहे आणि या भागात वापरले नाही.
या भागात वापरलेले नाहीत.
बरं, काय फरक वाटतो तुम्हाला हे प्रोडक्टचा?
फरक म्हणजे आता हे तूर डोक्षाच्या वरे गेली साहेब.
हां, आणि माल गिल कसा आहे?
माल बरा आहे.
आणि या भागात नाही वापरलं तर इकडं?
या भागात नाही वापरलं तर ते तेवढी हलकी आहे.
आपण सगळे रासायनिक इकडे वापरले, इकडे वापरले.
हो.
फक्त आपले Agri 100 वगैरे वापरून आपण इकडे रिझल्ट चांगले घेतले.
बस या भागाला वापरलेले आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत?
आता ते पाहून जाऊन राहिले तर ते त्याला वाटून राहिलं ना, तुरीची व्हेरायटीज पाहून राहिलेत ना.
बरोबर. आपले हे ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट वापरायला पाहिजेत का नाही लोकांनी, शेतकऱ्यांनी?
नाही, नाही, हे तुमचं औषध म्हणजे एक नंबरवर आहे साहेब.
बरं, चला.
नंबर एक वर आहे.
धन्यवाद.
हो.
इतर शेतकऱ्यांना कोणतीही माहिती लागल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Prakash Ghuge, 9765457592.
काय हरकत हो.
तुम्ही बघू शकता अशी तूर आहे.